या भांडणातून मार्ग काढण्यासाठी आणि याला काहीतरी एक उत्तर देण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचा प्रपंच केलेला आहे. या पत्रकार परिषदेसाठी माजी न्यायमूर्ती माननीय BG. Kolse Patil,
नमस्कार.
माजी आमदार R.J. Rupnavar, advocate R.J. Rupnavar, Sandeep Tamhankar आणि मी स्वतः ॲडव्होकेट रवींद्र रणसिंग अशा आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित झालो आहेत. आणि या पत्रकार परिषदेची सुरुवात माननीय BG. Kolse पाटलांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही, साधा विषय आहे की आम्ही आमचं संविधान जर वाचायला सुरुवात केली तर आम्ही भारताचे लोक अशी सुरुवात केली. आम्ही भारताचे लोक आम्हाला काय देऊ शकतो, काय इच्छितो, आमचा संकल्प काय आहे? तर आमचा संकल्प आहे सर्वांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय देणे. त्यातले सामाजिक आणि आर्थिक न्यायाची बाजू आम्ही तुमच्या पुढे मांडतो. जेव्हा आम्ही सगळे देशाचे मालक आहोत तेव्हा, आणि दुर्दैवाने जाती तर आहेतच, आपण किती नाही म्हणलो तर ते ढोंग आहे. जातीनिहाय जनगणना म्हणजे ते आता बिहारने केली, राहुल गांधी मागतायत, आणि त्यात पुन्हा त्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे. म्हणून सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण हे काळाची गरज होऊन बसलेली आहे. हे 10% यांना, 5% त्यांना, आम्ही कोणाच्याही आरक्षण चाललेल्या आंदोलनाच्या विरुद्ध नाही. जे कोणी आंदोलन करतायत त्यांचा आमचा काही संबंध नाही आणि कुणाच्या आरक्षणाच्या विरुद्ध नाही. जेव्हा पहिल्यांदा 16% आरक्षण दिलं आणि दोन्ही हाऊसने ठराव पास केला त्या दिवशी मी टीव्हीवर सांगत होतो की हे होणार नाही. तेव्हा सगळ्यांनी मला शिव्या दिल्या. आम्हाला शिव्या खायची सवय आहे, तुम्ही पण त्याकडे लक्ष देत नाही हे आम्हाला माहिती आहे, पण तरी देखील आमचं म्हणणं असं आहे की आम्ही जे सांगतो ते शाश्वत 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 उपाय आहे आणि अवघड काहीच नाही आहे. कधी नव्हे ते मोदी सरकार आता वीक आहे. महाराष्ट्राचे 48 खासदार आहेत. महाराष्ट्राच्या 48 खासदारांनी फक्त संसदेत मांडायचं की आम्हाला जातीनिहाय जनगणना पाहिजे. हे जे चालले तुमची आंदोलनं, यापेक्षा सर्वात महत्वाचं या 48 खासदारांना घेराव करा आणि 80च्या पार करा.
कॉन्स्टिट्यूशन संविधानाच्या चौकटीत महात्मा गांधींनी सांगितलेल्या मार्गाने आम्ही हे मिळवू शकतो. आणि ते अवश्य एवढ्यासाठी आहे की तुम्ही कितीही काहीही आव आणला तरी तुम्हाला जाती टाळता येत नाहीत आणि जातीशिवाय आम्ही बोलत नाही. आम्ही शेजारी बसलेले लोक सुद्धा एकमेकाची जात कुठली याचा विचार करतोच. हे दुर्भाग्य आहे. आम्ही पुष्कळ जरी म्हणलो की मानवता हा एकच धर्म आहे, मानव ही एकच जात आहे, तर आम्हाला लोक मूर्खात काढतात. तेव्हा आम्ही संविधानाला धरून संविधानाची सुरुवात तुमच्या लक्षात आणून दिलेली आहे की आम्ही भारताचे लोक आम्ही काय करू इच्छितो, तर असा भारत घडू शकतो की जिथे सामाजिक आर्थिक विषमता असता कामा नये. संविधानाचं आर्टिकल 39 आहे. 39 1 2 3 वाचले तर संविधान असं सांगतं की इथे जातीच्या नावाने विषमता असता कामा नये आणि आर्थिकच्या नावाने तर अजिबात असता कामा नये. प्रत्येकाला रोजगार आणि प्रत्येकाची सांपत्तिक स्थिती, त्याने दोन वेळचं त्याला जे काही आवश्यक आहे जीवन जगण्यासाठी, शिक्षण, स्वास्थ्य, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हीच मार्गदर्शक तत्वांच्या प्रकरणाची सुरुवातच अशी आहे की यातल्या तरतुदी या जो जो म्हणून कोणी राज्यावर असेल त्याने कंपल्सरी या तरतुदींना धरूनच कायदे केले पाहिजे. नवीन आर्थिक धोरणच या कायद्याची या तरतुदीच्या विरुद्ध आहे. तर जुनी गोष्ट झाली. बऱ्याच बऱ्याच लोकांना वाटतं की खूप काही आलंय भारतामध्ये, पण तरी 80 ते 100 कोटी लोकांना दररोज 5 किलो धान्य द्यावं लागतं ना. मग काय आलंय, नक्की काय आलंय? ही जी त्यांची तिसरी इकॉनॉमी जगात, पाचवी इकॉनॉमी हे चाललंय, त्या तिसऱ्या किंवा पाचव्या इकॉनॉमीत ब्रिटन वगैरे बसत नाही, तरी सुद्धा त्यांचंच यस हॅपीनेस इंडेक्समध्ये, भूकमरीमध्ये, कुपोषणामध्ये, हॅपीनेस इंडेक्समध्ये ते वर आहेत आणि आम्ही सगळ्यात खाली आहोत. तेव्हा ही जी इकॉनॉमी वगैरे, ही जर मोदी अडाणीची इकॉनॉमी आम्हाला काय कामाची? आमचं पर कॅपिटा खर्च किती बघितला पाहिजे, आणि तो पर कॅपिटा खर्च कोणी बघत नाही, कारण त्याच्यावर तुमची साथ नाही तर समाजाला कळणार कसं? जोपर्यंत तुम्ही पर कॅपिटा खर्च काढत नाही, पर कॅपिटा इन्कमला फार कमी अर्थ आहे, कारण अदानी अंबानीचं इन्कम आणि सगळ्यात त्याची सरासरी काढून ते पर कॅपिटा इन्कम होतं. परंतु तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांनाच एज्युकेशनमध्येच हा विषय नाही ना.
की जेव्हा कष्टकरी समाज हा देश चालवतो आणि बांडगुळं त्याच्यावर पोसली जातात. आता जीएसटी काय आहे? तुम्ही जेव्हा सकाळी उठता तेव्हा रात्रीपर्यंत तुमच्यावर टॅक्स, टाकासकट सगळ्यावर टॅक्स. आणि मग ते येतं पेपरला येतं, ह्या जीएसटी वाढली. वाढली म्हणजे काय, तर गरिबांना मारलं. जीएसटी तर कोणी श्रीमंत म्हणून देत नाही. मोदीच्या काळामध्ये काही काँग्रेसचं मी काही समर्थन करत नाही, पण मोदीच्या काळामध्ये जगात सर्वात कमी कॉर्पोरेट टॅक्स आपल्या देशामध्ये. तो काय 30% होता, 25% केला, आता 22% आहे. मग उत्पन्न कुठलं? दुसरं उत्पन्नच नाही, म्हणून जीएसटी आहे. आणि जीएसटी येऊन त्याच्या पुन्हा काय विल्हेवाट लावायची ते पुन्हा जे कष्टकरी नाही त्यांच्याच, म्हणजे जे टॅक्स पेयर आहेत त्यांना माहितीच नाही त्या जीएसटीचं काय होतं पुढे. तेव्हा मूळ मुद्दा आपला एवढाच आहे. आम्ही एवढ्यासाठी, मी तर तुमच्याकडे एवढ्यासाठी आलोय की माझे सगळे तरुण मित्र म्हणले तुम्ही या, म्हणलं मग माझी भूमिका त्याच्यावर स्पष्ट आहे की संविधानानेच दिलेला आम्हाला अधिकार आहे, आम्हाला सर्वांना सामाजिक आणि आर्थिक समता पाहिजे आणि ती आज न उद्या येणार आहे. तुम्ही आता जरी आम्हाला वेड्यात काढलं, छापलं नाही, तुमच्या पत्रकारांनी मालकांनी छापलं नाही, आम्हाला अजिबात काही वाईट वाईट वाटणार नाही. पण आमची भूमिका आहे हे तुम्हाला सुद्धा, म्हणजे तुम्ही जिथे आहात, ज्या घरात राहता त्यांना या दोन्ही गोष्टीची गरज आहे. सामाजिक आणि आर्थिक समतेची गरज तुम्हाला पण आहे, सामाजिक या दोन्ही याच्या आम्हाला पण आहे. जय भारत.
यानंतर मी ॲडव्होकेट आरजी रुपनवर, माजी आमदार आणि काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष यांना विनंती करतो त्यांनी भूमिका मांडावी.
सर्व व्यासपीठावरील आदरणीय व्यक्ती आणि आपण सर्वजण पत्रकार बंधू यांना नमस्कार. घटनेमध्ये जर सर्वांना समान न्याय मिळेल आणि सर्वत्र समता असेल, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे, आणि ती 70-80 वर्षात जर अस्तित्वात आली नसेल, अजूनही विषमता असेल, तर मग नेमकं काय चुकलं याचा जर मागोवा घेतला तर त्याच्यासाठी या पुढं तरी समान न्याय मिळेल यासाठी आवश्यक बाब म्हणजे जनगणना. जनगणना ही आरक्षणासाठी जेवढी आवश्यक आहे तेवढीच ती शासकीय निधीचं वाटप करताना सुद्धा महत्त्वाची आहे, तेवढीच ती शासकीय योजना लागू करताना सुद्धा आवश्यक आहे. आणि याकडे पूर्ण दुर्लक्ष झाले. सध्या जे आरक्षण दिलं जात आहे ते टिकणारं नाही हे सगळ्याला माहीत आहे.
कोण द्यायचं म्हणून दिलं जात आहे आणि विशेष करून इलेक्शनच्या तोंडावर ते दिलं जात आहे, ही सुद्धा एक जनतेची फसवणूक आहे. पण ह्याच्यावर मूळ तोडगा काढण्याकरता कुणी पुढे येत नाही. याचं कारण असं आहे की राजकीय पक्षांची काही मतं अशी आहेत की जनगणना ओपन करायची नाही, ती करायची नाही आणि ओपनही करायची नाही. विरोधी पक्ष मात्र आज एकमतानं जनगणना झाली पाहिजे जातनिहाय या मतावर आहे. आता ही मतं असताना जनतेचं हित कशात आहे? जनगणना जाहीर करण्यात आहे की न करण्यात आहे याच्यामध्ये असल्यामुळं जनगणना झाली पाहिजे या बाजूनं जनतेकडून जर आवाज उठला तर जे राजकीय पक्ष जनगणना होऊ नये या मताचे आहेत त्यांच्यावर दबाव वाढेल आणि जनगणना होईल. धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये अनेक धर्म एकत्र राहतात, अति जातीसमूह एकत्र राहतात आणि समतेचा विचार जर घटनेप्रमाणे केला तर सर्व समुदाय एका रेषेमध्ये आले पाहिजे आणि ते सध्या नाही. आणि ह्याचं कारण हे आंदोलनं, दंगली, हेवेदावे हे आहे. आणि म्हणून आर्थिक, सामाजिक, राजकीय समानता आली पाहिजे. तेव्हा आम्हाला असं वाटतं की जनगणना झाली पाहिजे. 1935च्या दरम्यान हा विचार पुढे आला की आपल्या संविधानाप्रमाणे सर्वांना जर न्याय द्यायचा असेल आणि समानता आणायची असेल तर जात न्याय जनगणना केली पाहिजे. त्याप्रमाणे केली, पण मध्येच ती बंद पडली. पण ती का बंद पडली, कुणी बंद पडली, त्याची कारणं काय, याचा सुद्धा ओहोपोह झाला पाहिजे. मग त्यावेळी सर्वंकष विचार होऊन ती करावी असं जर ठरलं होतं तर तो विचार पुन्हा चालू करावा आणि समानता आणण्यासाठी, विषमता नष्ट करण्यासाठी आणि सर्व जे आता जे प्रश्न घेऊन पुढे उभं राहत आहेत आणि त्यामुळं अशांतता होते, भविष्य काळामध्ये त्याच्यातून काही वेगळं घडेल, आता सुरुवातही झाली आणि त्यामुळं सामान्य माणसाला त्रास होईल. पण शासनानं विशेष करून केंद्र सरकारनं ही जनगणना जाहीर केली पाहिजे आणि जशी प्रामाणिकपणे जातनिहाय जनगणनेची अपेक्षा आहे त्याप्रमाणे तो कार्यक्रम राबवून ती जाहीर केली पाहिजे. त्यात सुद्धा गफलत होता कामा नये, कारण चुकीची जर झाली तर मग मोठा अन्याय होईल. पण जर निपक्षपाती आणि योग्य जर जनगणना झाली तर सर्व जातीची आकडेवारी समोर येईल.
आज मी मोठा तो छोटा, आमची 65%, आमची 33%, आमची 28% हे जे बोललं जात आहे ह्याला बेस काय? मग त्याला बेस ठरेल आणि ज्याची तेवढी संख्या असेल ती सर्वांना मान्य असेल. आणि ज्यावेळी सर्वांना एखादी गोष्ट मान्य होती त्यावेळी त्याचा वादंग कमी होतो आणि विरोधही कमी होतो आणि ज्याला त्याला मिळतं त्याच्या संख्येच्या प्रमाणात मिळतंय असं सगळ्याला वाटत राहिलं तर शांतताही देशामध्ये नांदते आणि सर्वांच्याच हिशाला त्याच्या संख्येनुसार जर येत असेल तर आपल्या सगळ्याची प्रगती सारखीच होते किंवा आपल्याला सगळ्याला सारखी संधी मिळते. हे जर भावना आम जनतेमध्ये झाली तर जाती जातीमधले कलह बंद होतील, एकमेकाला कमी जास्त लेखण्याचे प्रमाण कमी होईल आणि मिळणाऱ्या संधीचा फायदा घेऊन आपण उंचीला कसं जाऊ याच्यामध्ये स्पर्धा निर्माण होईल आणि सर्व समाज संघटित होईल, सुखी होईल आणि एका रेषेत येईल आणि मग संविधानाप्रमाणे समानता येईल असं आमचं मत आहे. आणि म्हणून जनगणना झाली पाहिजे, तिचा रेट कमी पडतोय आणि म्हणून हा आम्ही बैठक अनेक घेतल्या, आम्ही अनेक विषयावर चर्चा केली, मग ती कशी झाली, काय झाली पाहिजे, कसं झालं पाहिजे हे सुद्धा सहकार्य करण्याकरता आम्ही तयारी केली. पण हे जर लोकांना माहीत झालं तर आम्हाला आणखी माहिती पुढं येईल. आम्ही जे काम करतोय संघटितपणे ह्या फोरमवर आम्हालाही माहिती लोकांकडनं येईल, पण ती माहिती येण्याकरता त्या लोकांना समजलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. ही चळवळ जोर धरू लागली आहे. अनेक तज्ज्ञ, विद्वान, नेते, सर्व समाजाचे बुद्धिमान लोक, वकील, डॉक्टर एकत्र येत आहेत, या विषयावर चर्चा करतायत आणि एक चळवळ उभी करतायत. ही सुरुवात आहे. पण आम्ही आता प्रत्येक विभागामध्ये अशा पत्रकार परिषदा घेणार आहे आणि तिथल्या पत्रकारांना सुद्धा विनंती करणार आहे की तुम्ही आमचे डोळे व्हावं आणि तुम्ही लोकांना ते दाखवावं की अशी चळवळ सुरू झालेली आहे. आणि मग जनतेत वेगवेगळे आंदोलन ज्या ज्याकडून त्या त्यावेळी बोलवून आम्ही तुम्हाला सांगू. फक्त तुम्ही आम्हाला या विचाराला प्रसिद्धी दिली पाहिजे. आणि आमचा जो विचार आहे हा घटनेच्या समता या विचाराशी संबंधित आहे आणि तो विषय आता राजकारणामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चेचा विषय बनलेला आहे. आणि देशामध्ये जी अस्थिरता आणि OBC, Maratha इतर आंदोलनं सुरू झाली, त्यामुळे विषमता पुन्हा निर्माण होण्याचं जे मोठ्या प्रमाणावर वारं वाहत आहे ते शांत करायचं असेल तर ही चळवळ मोठी उभं राहिली पाहिजे आणि त्याचं फलित जनगणनेत झालं पाहिजे आणि हे सगळे प्रश्न सुटले पाहिजे. हा आमचा सगळ्यांचा विचार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आपल्या पुढे आलेलो आहोत.
आज महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जी तेढ निर्माण झालेली आहे आणि अराजकीय परिस्थिती, आता शाब्दिक चकमक चालू आहे, आता फिजिकल प्रत्यक्ष सुद्धा हाणामारीची वेळ आलेली आहे. काही काही ठिकाणी त्या हाणामाऱ्या सुरू सुद्धा झालेल्या आपल्याला दिसत आहेत. आणि याच्यावरती उपाय म्हणून तुमच्या माध्यमातून या सगळ्या पार्टींना, म्हणजे OBC वाले आहेत आणि मराठा आंदोलनवाले आहेत, आणखीन कुठले आंदोलनवाले असतील, त्या सगळ्यांना मी अशी विनंती करतो तुमच्या माध्यमातून की आपण सगळ्यांनी एकत्र येऊ आणि हा प्रश्न फक्त केंद्र सरकारच सोडू शकतं. केंद्र सरकारकडे आपण सगळ्यांनी मिळून दबाव गट आपला निर्माण केला पाहिजे. आपली जी योग्य आणि न्याय्य मागणी आहे ही केंद्र सरकारच्या निदर्शनास आणून त्यांना ही मागणी मान्य करण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपल्याला इथून पुढच्या काळात मुवमेंट करावे लागणार आहे. वाद घालणाऱ्यांना, संघर्ष करणाऱ्यांना मी या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की आपण सगळे एकत्र येऊ आणि याच्यावरती कायमस्वरूपी कसा तोडगा निघेल त्याच्यासाठी उपाययोजना करू. यासाठी इथून पुढच्या काळात ही जे आपली जी मागणी आहे, जातीय जनगणना व्हावी आणि रिझर्वेशनची मर्यादा 80% व्हावी, जे आता 50%चं कॅपिंग आहे आणि या कॅपिंगमुळेच सगळ्यांची भांडणं चालली की मला ह्यात मिळतंय, मला ह्यात मिळत नाही, तर ती जी मर्यादा 80% व्हावी ही जी मागणी आहे, या मागणीच्या पुष्ट्यर्थ तरुणांमध्ये आम्ही एक 10 लाख सह्यांचं कॅम्पेनिंग आम्ही आता लगेच सुरू करणार आहोत. आणि प्रत्येक विभागवार त्या ठिकाणी जे विभाग आहेत महाराष्ट्राचे, कमिशनरेट एरिया, रेव्हेन्यूचे कमिशनर जे एरिया आहेत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन पत्रकार परिषद घेऊन लोकांना कन्व्हिन्स करणार आहोत आणि 10 लाख सह्यांचं निवेदन केंद्र सरकारला पाठवणार आहोत. त्याचबरोबर हे निवेदन दिल्यानंतर 2000 तरुणांचं आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन दिल्लीला जाणार आहोत आणि दिल्लीतील सगळ्या नेते मंडळींना ही विनंती करणार आहे. तसंच आता देशातील सुद्धा कालच कोळसे पाटील साहेबांचा आमचं चर्चा झाली की देशात सुद्धा इतर सुद्धा लोकांनी आंदोलनं केली आहेत त्यांच्या रिझर्वेशनसाठी, तर त्या सगळ्यांना देश पातळीवरती एकत्र सामावून घेऊन आणि आंदोलन न करता सबमिसिव्हली आपण एकत्रितरित्या चळवळ करून सरकारला आपल्या मागण्यांसाठी आपली शक्ती दाखवून ही मागणी आपण मान्य व्हावी याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर तुमच्या माध्यमातून याला प्रसिद्धी मिळावी एवढीच तुम्हाला विनंती. जर कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
या.